आज केलेली चांगली गुंतवणूक आपले भविष्य समृद्ध व सुरक्षित करते. Oranges Growth Finserv LLP Saoner. Investment plans, financial consulting, finance, share market व रिअल इस्टेट कन्सल्टिंगचे सावनेर क्षेत्रातील एकमात्र स्थान. अधिक मदतीकरिता ऑरेंजेस ग्रोथ फिन्सर्व LLP Saoner ब्रांचला संपर्क करा.
लाईक, कमेंट, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करा.
5 डिसेंबर 2024 रोजी जागतिक एड्स दिनाचे औचित्य साधून श्री दत्त पॅरामेडिकल कॉलेज सावनेरच्या वतीने भव्य जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले. एड्स आणि HIV सारख्या गंभीर विषयांवर जनतेमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी ही रॅली काढण्यात आली होती. ही रॅली साटवा माता मंदिर येथून सुरू होऊन बस स्टँड, गांधी चौक, धापेवाडा चौक आणि जयस्तंभ मार्गे शासकीय रुग्णालय सावनेर येथे संपली. यामध्ये श्री दत्त पॅरामेडिकल कॉलेजचे विद्यार्थी आणि हरिभाऊ आदमनी कॉलेजचे विद्यार्थी उत्साहाने सहभागी झाले होते. रॅलीदरम्यान एड्स आणि HIV विषयी माहिती देणारे पत्रके वाटण्यात आली आणि सावनेरच्या नागरिकांशी संवाद साधण्यात आला. प्रमुख पाहुणे समाजसेवक पंकज घाटोळे यांनी विद्यार्थ्यांना विशेष मार्गदर्शन केले. रॅलीनंतर श्रीदत्त पॅरामेडिकल कॉलेजच्या परिसरात एड्स आणि HIV संदर्भातील रांगोळी आणि ड्रॉइंग स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी आपल्या कलात्मक कौशल्यातून एड्स दिनाचा संदेश प्रभावीपणे साकारला. कार्यक्रमात डॉक्टर मंजुषा ढोबळे, डॉक्टर संदीप गुजर, डॉक्टर गुनेला मॅडम यासह श्रीदत्त पॅरामेडिकल कॉलेजचे संस्थापक जामवंत वारकरी, सचिव शुभांगी टेकाडे आणि प्राध्यापक वर्ग सहभागी झाले होते. शेवटी एड्समुक्त समाजासाठी जनजागृती हाच प्रभावी उपाय आहे, हा संदेश या उपक्रमातून देण्यात आला.